बातमी तर सविस्तर पाहूया. बातमी आहे ठाकरे बंधूंच्या मोर्चाची. ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढणार आहेत. पाच जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हिंदी भाषा सक्ती विरोधात एकत्र मोर्चा काढणार आहेत. खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत माहिती दिलेली आहे. हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकत्र येतील. हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल. संजय राऊत यांनी ठाकरे बंधूंचा फोटोही पोस्ट केलेला आहे. पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढतील.
आता का हा जो आता कालचा जो प्रसंग आहे मोर्चा आंदोलन, त्या संदर्भात त्यांनी तीच समन्वयाची भूमिका घेतली आणि ती दोघांच्याही सोयीची आहे आणि महाराष्ट्राच्या सोयीची आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका मांडली किंवा राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडली त्या दोघांनी मान्यता दिलेली आहे. सात तारखेला आम्ही काढणार होतो, सहा तारखेला राज ठाकरे काढणार होते मोर्चा. सहा तारीख गैरसोयीची आहे आषाढी निमित्त, अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्यांना ते सा सांगितलं, त्यांनी ते स्वीकारलं. आता पाच तारखेला हे आंदोलन एकत्र होईल. या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेतले ते तज्ज्ञ. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर सात तारखेला सात तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग MUMBAI त एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती.